जसं की सर्वांना माहिती आहे की काल सोळा मार्चपासून संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू झालेली आहे आणि बॉर्डर कोड ऑफ कंडक्टची सुद्धा कालपासून आपण चालू केलेलं आहे इलेक्शन करण्यासाठी आचारसंहिताचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी शंभर टक्के तयारी सातारा जिल्ह्याने पूर्ण केलेली आहे आणि आपण इलेक्शन घ्यायला पूर्णतः तयार आहोत सर्वात प्रथम आम्ही जे आपल्या सातारा जिल्ह्याचा जे शेड्यूल आहे इलेक्शनच्या ते सांगतो बारा एप्रिलला इलेक्शनचं नोटिफिकेशन निघणार आहे सतरा पार्लिमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आणि माढा पार्लिमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी दोघांच्याही इलेक्शनचं नोटिफिकेशन बारा एप्रिलला निघेल त्याच्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी तारीख आहे ते बारा ते एकोणीस एप्रिलपर्यंत येणार एकोणीस एप्रिल तीन वाजतापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आणि वेळ असणार अर्जाची जी छाननी आहे ते वीस एप्रिलला होणार आहे त्याच्यानंतर उमेदवारी माघारी घेण्याची तारीख जी आहे ती बाईस एप्रिल तीन वाजतामध्ये प्रश्न प्रत्यक्ष मतदान सकाळामध्ये सात महिला असणार आहे कोर्टाच्या नंतर जे काउंटिंग आहे ते चार जूनला आठ वाजतापासून सकाळी चालू होणार आहे आचारसंहिता लागू करण्यासाठी नोडल ऑफिसर म्हणून आपण अडिशनल कलेक्टरला नेमलेला आहे शंभर टक्के त्याची इम्प्लिमेंटेशनची जबाबदारी सर्व विभागासोबत समन्वय साधून करण्याची जबाबदारी अडिशनल कलेक्टर साहेब नोडल ऑफिसर म्हणून इम्प्लिमेंट करतील यासाठी जे वेगवेगळे इलेक्शन कमिशनचे जे नियम नियमावली आहे जे वेगवेगळे पथक आहे त्याची नेमणूक आपण ऑलरेडी केलेली आहे ते प्रत्येक ठिकाणी सुद्धा त्याचा चालू झालेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आपण यावेळी जवळपास नाईन्टी नाईन फ्लाईंग स्पोर्ट नेमलेली आहे आठ तासाच्या शिफ्टमध्ये आपण नाईंटी नाईन फ्लाईंग स्पोर्ट नेमलेली आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहेत चार ते पाच फ्लाईंग स्पोर्टची नेमणूक झालेली आहे ते कालपासून त्यांनी त्याचे काम सुरुवात केलेली आहे याशिवाय ज्या दिवशी नोटिफिकेशन निघेल त्या दिवशीपासून आपण एकशे तेरा स्थेटिक सर्वेलन्स टीमसुद्धा साठी नेमून दिलेली आहे जवळपास फोर्टी थ्री पॉईंट्स आहे आपल्या जिल्ह्यामध्ये एंट्री पॉईंट आणि एक्झिट एक्झिट पॉईंट ते शंभर टक्के आपण यावेळी कवर केलेले आहे जे आपले स्टेटिक सर्वेलन्स टीम जे ठिकाणी आहे त्याची यावेळी आपण वेबकास्टिंग धुव कंट्रोल रूममधून पाहणार आहे की जे पथक आहे त्याचं काम चांगल्या रीतीने चालू आहे किंवा सर्व गाड्याची व्यवस्थित तपासणी होत आहे किंवा ते स्ट्रॉंग आपले कंट्रोल रूमद्वारे त्याची पाहणी केली जाईल हे एक नवीन गोष्टी आपण कारण डॉक्टरचा उद्देश असा आहे की जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची इलिगल गोष्टी ज्या आहे ते नाही केली पाहिजे जसं की ड्रेक्स असेल निकर असेल किंवा फ्रीजीचे क्वाटर करण्यासाठी अनधिकृत किंवा अनसर्टिफाईड गॅस असेल या सर्वाप आपण गोष्ट आणि कुठल्याही प्रकारच्या बाहेरून आपल्या जिल्ह्यामध्ये इलिगल ॲक्टिव्हिटीज किंवा इलिगल गोष्टी जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणलेली पाहिजे त्यासाठी ॲडमिनिस्ट्रेशन विभाग आणि पोलीस विभाग त्यांनी जॉईंट टीम्स गठीत करून त्याची व्यवस्थित ट्रेनिंग आपण आतापर्यंत घेतलेली आहे त्याची इम्प्लिमेंटेशन येण्याच्या देशामध्ये काय होते पहिल्या तीन देशामध्ये ब्यात तासामध्ये आता शिताचे नियम असं सांगतो की जे काही पब्लिक प्रॉपर्टीज आहे प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे ता गव्हर्मेंटबद्दल जे काही ॲडवर्टिजमेंट असतात किंवा काही फोटो असतात त्याचे शंभर टक्के डिफेसमेंट करणे आवश्यक आहे त्याची कार्यावणी आपण चालू केलेली आहे त्याच्यामध्ये चोवीस तासाच्या जी गव्हर्मेंट प्रॉपर्टीज आहे गव्हर्मेंट ऑफिसीस आहे त्याचा डिफेसमेंट झाला पाहिजे तर ते आज संध्याकाळी तीन वाजतापर्यंत आपलं सांगतील आणि त्याच्यानंतर बैठक तासाच्या आत आपण शंभर टक्के इलेक्शन कमिशनचे गाईडलाईन्स जे काही डिफेसमेंट आवश्यक आहे ते आपण कंप्लीट करून देऊ एम सी एम सी कमिटी एम सी एम सी जे टीम आहे त्याचंसुद्धा गठन झालेलं आहे सर्टिफिकेशनशिवाय कुठल्याही प्रकारचं आता ॲडवर्टिजमेंट आपले जे वर्तमानपत्र आहे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्यामध्ये येऊ शकत तर ते सर्टिफाइड कॉपी घेऊनच आपण सर्टिफि द्यावं त्याची खात्री सर्व मीडियाने करणे आवश्यक आहे फेक न्यूजसाठी आपण एक वेगळा पत्रक नेमलेला आहे कुठल्याही प्रकारची फेक न्यूज आली तर आपण एक सेंट्रलाइज आपला कंट्रोल रूम यावेळी ठेवलेला आहे इमिडिएटली त्याच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन मीडियाला उपलब्ध करून देऊ जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या फेक न्यूज जे आहे ते लोकांमध्ये पसरणार नाही यासाठी आपण यावेळी विशेष काळजी घेत आहोत इलेक्शन कमिशनने यावेळी एटी फाईव्ह प्लस जे मतदार आहेत आणि प्लस जे पी डब्ल्यू डी वोटर्स आहेत त्याच्याकडे चाळीस टक्केच्यापेक्षा जास्त ते दिव्यांग आहे तसं सर्टिफिकेट उपलब्ध आहे त्या लोकांना घरी मतदान करण्याची मुभा उपलब्ध करून दिलेली आहे याच्यामध्ये ज्या दिवशी इलेक्शन जाहीर होतो त्या दिवशीपासून पाच दिवसाचे आत आपण ट्वेल्व डी फोम ज्याने त्याच्या घरीत वोट करायची त्याच्याकडून आपण घरीचं काम चालू कर कालपासून चालू केलं आणि पाच दिवसात जे कोणी आपलं ट्वेल्व डी फोम ओपन करून देतील त्या लोकांचं जे वोटिंग आहे ते आपण त्याच्या घरीमध्ये जाऊन देणार लोकांना माझी विनंती हात द्यायची की याच्या वापरे आपण जेव्हा इलेक्शन वरती ज्या दिवशी मतदान होते त्या दिवशी जर आपण सक्षम नसेल वोटिंग वोटिंग करण्यासाठी पोलिंग बूथवर तर त्याच परिस्थितीमध्ये आपल्या शक्यतो आपण प्रयत्न करा की मतदान केंद्रामध्ये जाऊन आपण आपला जे लोकशाही आहे त्याच्या तो तोहार आपण जाऊ पण जे लोक जाऊ शकत नाही जे भेट दिले नाही असे लोकांचा आपण फोन व्यवहार करू आणि त्याचे मतदान त्याचे घरीमध्ये जाऊन करणार नाही त्यासाठी जे प्रोटोकॉल आहे ते प्रोटोकोल पूर्णतः पाळलं जाऊ शिल्फिव्हिटी मोठ्या प्रमाणावर आपण यावेळी घेत आहोत आपला उद्देश असा आहे की मागची वेळी जे पोलिंग पर्सेंटेज होतात ते सिक्स्टी वन पर्सेंट लोकांचे स्टेट लेवलची लक्षा कमी होतात ते वाढवण्याचा यावेळी आपण प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये जे आपण मोठा पाऊल जे उचललेला आहे यावेळी ते हा आहे की आपल्याकडे बरेचसे असे वोटर होते यादीमध्ये जे महेत होते किंवा परमानेंटली शिफ्ट झालेले आहे तर जवळपास दीड लाख वोटर असे आपण मागच्या एक वर्षामध्ये डिलीट केलेले आहे तर त्याच्यामुळे जवळपास पाच ते सहा टक्के वोटिंग जे आहे ते त् आपोआप त्याच्यामध्येच वाढेल आणि त्याच्याशिवाय आपण आता यावेळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन प्रोत्साहित करण्यासाठी आपण वेगवेगळे काम आहोत त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने आपल्याकडे महिला बचत गट आहे जवळपास अडीच लाख महिला बचत गट आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याच्याशिवाय बरेचसे जे आपले ग्रामीण भागाचे जे लोक आहेत ते कुठली कॉपरेटिव्ह सोसायटी